अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांचेच हक्काचे पैसे लाटले. जालना अतिवृष्टी घोटाळ्यात ते बडे अधिकारी अडकले. अठ्ठावीस अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. तलाठी, महसूल कर्मचारी यांचाही समावेश. कारवाई काय होणार? जालना जिल्ह्यातील बहुचर्चित अतिवृष्टी अनुदान वाटप घोटाळा प्रकरणी एक महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. या प्रकरणामध्ये अठ्ठावीस अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बावीस तलाठ्यांसह महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. सहाय्यक महसूल अधिकारी विलास कोमटवार यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जालना अतिवृष्टी घोटाळा, बडे अधिकारी गोत्यात. दरम्यान जालना अतिवृष्टी घोटाळ्याचं हे धक्कादायक प्रकरण नेमकं काय, थोडक्यात समजून घेऊ. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळात जालन्यात ठिकठिकाणी अतिवृष्टी, पूर, गारपीट झाली होती. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. या अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला यावेळी दुष्काळी अनुदान देण्याचं सरकारकडून जाहीर करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांच्या हक्काची ही मदत पात्र शेतकऱ्यांपर्यंत न पोहोचता संगनमत करून अधिकाऱ्यांनीच यामध्ये गैरप्रकार केला. या अनुदान वाटपात अनेक घोटाळे झाल्याचं समोर आलं. या संदर्भात अनेक तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्राप्त झाल्या. तहसीलदारांच्या लॉग इन आणि पासवर्डचा गैरवापर करून तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनीच अतिवृष्टी आणि गारपिटीचं अनुदान हडप केल्याचा धक्कादायक प्रकार चौकशीमध्ये समोर आला. जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यात तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनीच हा घोटाळा केला. संगनमताने चोवीस कोटी दहा लाख सत्याहत्तर हजार आठशे अकरा रुपयांचा निधी बेकायदेशीररित्या वळवल्याचं तपासामध्ये समोर आलं. सरकारने जाहीर केलेली आर्थिक मदत खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत न पोहोचता बोगस लाभार्थ्यांची नावं दाखवून आणि बनावट कागदपत्र तयार करून हा घोटाळा तलाठी, लिपिक आणि कृषी सहाय्यक यांच्या सहभागाने झाल्याचं समोर आलं होतं. चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या समितीने यावेळी दिलेल्या अहवालानुसार तब्बल तेवीस जणांचं निलंबन सुद्धा करण्यात आलं होतं. राज्यभरात या प्रकरणाची जोरदार चर्चा रंगली होती. पावसाळी अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा प्रचंड गाजला होता. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी या घोटाळ्यातील दोषींवर कारवाई करण्याची घोषणा सुद्धा केली होती. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या घोटाळ्यातील आरोपींवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. यानंतर अखेर या घोटाळ्यात आता शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या अठ्ठावीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गुन्हा दाखल झालेले बावीस तलाठी नेमके कोण आहेत तेही पाहू. गणेश मिसाळ, कैलास घारे, विठ्ठल गाडेकर, बाळू सानप, पवनसिंग सुलाने, शिवाजी ढालके, कल्याणसिंग बमनावत, सुनील सोरमारे, मोहित गोशिक, चंद्रकांत खिल्लारे, रामेश्वर जाधव, दिगंबर कुरेवाड, किरण जाधव, रमेश बळे, सुकन्या गवते, कृष्णा मुजगुले, विजय जोगदंड, निवास जाधव, विनोद ठाकरे, प्रवीण शिंगारे, बप्पासाहेब भुसारे, सूरज बिक्कड अशी या बावीस तलाठ्यांची नावं आहेत. दरम्यान नेटवर्क इंजिनियर असलेले वैभव अडगावकर, संगणक परिचालक असलेले विजय भांडवले, महसूल सेवक असलेले रामेश्वर बारहाते, महसूल सहाय्यक असलेले आशिष कुमार पैठणकर, निलेश इंचेकर, दिनेश बेराड यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान शासनाच्या कोणत्याही योजनेमध्ये घोटाळा होण्याचं प्रमाण आता दिवसेंदिवस वाढतच चाललंय. आता शेतकऱ्यांसाठी शासनानेच जाहीर केलेली हक्काची मदत सुद्धा अशा प्रकारे अधिकारी जर लाटत असतील तर सामान्य जनतेने विश्वास ठेवायचा तरी कुणावर, असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणात अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी शेतकरी संघटनांकडून केली जाते. या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.